दापोली तालुक्यातील मांदिवली येथील प्रस्तावित बॉक्साईट उत्खनन प्रकल्पाविरोधात उपोषणाला बसलेल्या मांदिवलीवासियांना नुकताच एक दिलासा मिळाला आहे. या प्रस्तावित प्रकल्पासाठी सुरू असलेल्या वृक्षतोडीविरोधात इथल्या ग्रामस्थांनी नुकत्याच झालेल्या स्वातंत्र्यदिनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला होता. या प्रस्तावित प्रकल्पाला अद्यापपर्यंत कोणतीही परवानगी नसताना मागील जवळपास सहा ते सात महिन्यांपासून या जागेवर स्थानिक दलालांकडून बेसुमार वृक्षतोडीचे काम सुरू करण्यात आले होते. या स्थानिक दलालांना आणि प्रशासनाला वारंवार विनंती करूनही आणि शेकडो अर्ज देऊनही हे प्रशासन या दलालांचीच पाठराखण करत होतं. अखेर नाईलाजाने या ग्रामस्थांनी आपल्या गावाला वाचवण्यासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारला.
आत्ता आम्ही जवळपास मार्चपासून तिकडे जागेवरती काम चालू आहे, रस्ता करण्याचं काम चालू आहे, झाडं तोडण्याचं काम चालू आहे. ह्या प्रोजेक्टला आत्तापर्यंत कुठलीही परवानगी जर मिळाली नसताना आज हे दलाल तिकडे रस्ता करतायत, झाडं तोडतायत, मग ह्यांना परवानगी मिळाली नसताना हे काम कसं काय चालू आहे? ह्या संदर्भात आम्ही तहसील ऑफिसमध्ये आत्तापर्यंत बऱ्याच तक्रारी दाखल केलेल्या आहेत, वनविभागाकडे तक्रारी दाखल केलेल्या आहेत. त्याच्यावर फक्त पंचनामे केले जातात, कुठलीही कारवाई केली जात नाही आहे. तर आमची मागणी होती आत्तापर्यंत की ती त्यांनी कारवाई करावी. आज आम्हाला उपोषणासाठी ह्यासाठीच बसायला लागतं की आम्ही या ज्या तक्रारी दाखल करूनही प्रशासन कुठलीही कारवाई करत नसल्यामुळे आज आम्हाला इथे उपोषणाला बसलं बसावं लागलेलं आहे.
हा प्रस्तावित बॉक्साईट उत्खनन प्रकल्प पूर्णतः बंद व्हावा यासाठी मागील सुमारे दीड वर्षांपासून सुरू असलेल्या मांदिवलीवासियांच्या या लढ्याला या उपोषणाच्या निमित्ताने पहिलं यश मिळालंय. या ठिकाणी सुरू असलेली वृक्षतोड थांबवण्याच्या आदेशाबरोबरच दापोली वन विभागाने इथल्या वृक्षतोड करणाऱ्या यंत्रणा जप्त करण्याची कारवाई केली आहे.
नमस्कार, मी भावेश कारेकर, गाव मांदिवली. बरेच दिवस आमचे हे मायनिंग विरोधात आंदोलन चालू आहे आणि कागद बरीच कागदोपत्री तक्रारी करून कुठलीच कारवाई होत नव्हती. त्यामुळे आम्हाला उपोषणाची प्रशासनाने कारवाई न केल्यामुळे उपोषणाची बसण्याची वेळ आली. त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो. बरेच नेते मंडळी येऊन गेले आणि कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यात योगेशदादा कदम यांचे आम्ही खूप आभार मानतो, कारण का त्यांनी जी त्यात भर टाकली आणि त्वरित जे आदेश दिले कारवाई करण्याचे, आणि पप्पू रेळेकर यांनी जे पाठपुरावा करून वनविभागाकडे पाठपुरावा करून जो जप्त करायचा होता पोकलेन, जी आमची मागणी होती पोकलेन मशीन जप्त करावी, तो त्वरित काल जप्त झालेला आहे आणि त्याच्यावर कडक कारवाई झालेली आहे.
दापोलीचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांनी या लढ्यात मांदिवलीवासियांना मोलाची साथ दिली. त्यांच्या या सहकार्यामुळेच या लढ्यातील पहिले यश आम्ही मिळवू शकलो अशी भावना व्यक्त करत या मांदिवलीवासियांनी आमदार योगेशदादा कदम यांचे आभार मानले आहेत.
मी कृष्णा गौऱ्या निमरे, मुक्काम मांदिवली.
आम्ही इथे उपोषणाच्या उपोषणाच्या बसलो होतो, तर त्याबद्दल आणि आमची जी ब मागणी संदर्भात ज्या तक्रारी होत्या ते एक दा अधिकारीवर कोणी दखल देत नव्हते. तरी नंतर आम्ही पंधरा ऑगस्टला उपोषण केलं. त्या दिवशी काही अधिकारी येऊन गेले, त्यांनी पण आम्हाला सांगितलं थोडंफार की आम्ही चालू करतो, चालू बंद करणार, पण काही कोण करत बंद करत नव्हते. परंतु नंतर शेवटी योगेशदादा कदम हे आल्यानंतर आणि पप्पू रेलेकर हे आल्यानंतर त्यांनी जे अधिकाऱ्यांना कारवाई करायला सांगितली आणि का त्याच्यानंतर जो फोकलन होता ज्या जमिनीत, ते फोकलनला सील लावलेलं आहे. त्याबद्दल आमदार योगेशदादा कदम आणि पप्पू रेलेकर यांचे आम्ही गावकरी मनापासून आभारी आहोत.
आमदार योगेशदादा कदम यांच्या या मोलाच्या सहकार्याने मांदिवलीवासियांच्या या लढ्याला पहिलं यश मिळालंय. मात्र इथल्या उत्खननाला प्रोत्साहन देणाऱ्या निगरगट्ट प्रशासनाविरोधातला हा लढा अजूनही संपलेला नाही. या गावातून हा प्रकल्प पूर्णतः बंद व्हावा अशीच इथल्या ग्रामस्थांची मागणी आहे. इथल्या भूमिपुत्रांच्या विरोधात असणाऱ्या शक्तींशी आपण पूर्ण ताकदीनिशी लढू असा विश्वास आमदार योगेशदादा कदम यांनी या गावाला दिलाय. त्यामुळे या कोकणाला ओरबाडून खाणाऱ्यांची स्वप्न इथल्याच समुद्रात बुडवून टाकण्याचं धैर्य आता या भूमिपुत्रांमध्ये निर्माण होतंय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.